नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. चला आषाढ तळूया. तर आज आपण पाहणार आहोत तिखट मिठाच्या टम्म फुगलेल्या पुऱ्या. चवीला तर खूप मस्त लागतात, छान लागतात या पुऱ्या. तर प्रत्येक भागांमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आषाढ तळला जातो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ चालून घ्यायचं. अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं, त्याने आपली पुरी आहे ती मस्त आणि खुसखुशीत होते. पाव वाटीभर जाड रवा घेतलाय, जाड घ्या बारीक घ्या कोणताही चालेल. पाव चम्मचभर हळद, एक चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घ्यायचं म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. दोन चम्मचभर पांढरे तीळ घालायचे. एक छोटा चम्मचभर साखर घालून घेतले, त्याने चव खूप छान येते आणि रंगही सुरेख येतो. चवीनुसार मीठ घालायचं. भरपूर सारी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. जर कोथिंबीर तुम तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये मेथी कापून घातलात ना तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हातानेच इथे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतले. फोडणी पात्रामध्ये एक मोठा चम्मचभर तेल गरम करून घेतले आणि ते गरम गरम तेल आपल्या या पिठामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत त्या मस्त होतात आणि खुसखुशीत तयार होतात. तर हे व्यवस्थित घातल्यानंतर चम्मचने एकजीव करून घ्यायचं आणि नंतर इथे मी हातानेच व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित असा हा पिठाचा आपला गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं कणकेमध्ये पडलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. जास्त मऊ भिजवायचं नाही आहे कणिक. जसं आपण चपातीला कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट कणिक आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहताय हे कणिक व्यवस्थित भिजवून घेतलंय. आता हे कणिक पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवलं होतं. तर पाच मिनिटांनंतर आपल्याला हे कणिक परतल्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं आणि नंतर या कणकेचे तीन भाग मी करून घेणार आहे. कणकेचे तीन गोळे अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे. तर व्यवस्थित असे हे कणकेचे गोळे तयार करून घेतलेत. इथे पाहताय तुम्ही, खरंच या पुऱ्या आहेत ना चवीला खूप मस्त लागतात. तर इथे तीन गोळे तयार करून घेतल्यानंतर पोलपाट घेतलंय आणि पोलपाटावरती आपल्याला हा गोळा ठेवून घ्यायचा आहे कणकेचा आणि लाटून घ्यायचा आहे. तर पिठाची गरज लागलीच तरच पीठ लावा, ऐनवेळी पीठ लावायची गरज लागत नाही, कारण आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आपल्याला पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ग्लास घेतले आणि ग्लासच्या साहाय्याने व्यवस्थित अशा या पुऱ्या पाडून घेते. तुमच्याकडे प्लेट वगैरे असेल धारवाली, त्याच्याने जरी तुम्ही पुऱ्या लाटून घेतलात पाडून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एकच मोठी अशी पोळी लाटून घेतली आणि त्याच्या पुऱ्या लाटून पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहताय तुम्ही पाच ते सहा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून घेतल्यात. अगदी जाडही नाही ठेवायच्या आणि अगदी पातळही नाही ठेवायच्या आहेत. मध्यम आकाराची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. साईडला गॅसवरती तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालंय. एक छोटासा पिठाचा गोळा सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. एक पुरी सोडून घेते तेलामध्ये. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुरीवरती तेल सोडून घ्यायचं, म्हणजे पुरी पटकन अशी टम्म फुगल्या जाते. तर गॅसचा फ्लेम इथे मी हाय ठेवलेला आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहताय मस्त अशी आपली टम्म फुगलेली पुरी मस्त दिसत आहे. तर ही पुरी तळून घेतले आणि आता ही काढून घेते. तर अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा पुरी इथे मी तेलामध्ये सोडून घेते. तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने तेल सोडून घ्यायचं पुरीवरती, म्हणजे पटकन अशी टम्म फुगते पुरी. खरंच तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे पलटी करून घेतली आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी ही पुरी तळून घ्यायची. सर्व तेल निथळून घ्यायचं अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या पुऱ्यासुद्धा इथे मी तळून घेतल्यात. तर इथे तुम्ही पाहताय सर्व पुऱ्या व्यवस्थित अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि एक म्हणजे या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत, चवीला सुद्धा भन्नाट लागतात आणि जास्त वेळ ह्या फुगलेल्या राहतात, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तर एक पुरी तुम्हाला इथे कट करून सुद्धा दाखवते, मस्त अशी दिसत आहे. तर या पुऱ्या तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही चहासोबत सुद्धा या पुऱ्या खाऊ शकता. तुम्हाला या तिखट मिठाच्या पुऱ्या कशा वाटल्या तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.